नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किरण शिंदे परत एकदा तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण आज व्हिडिओ पाहणार आहोत या 40 तालुक्यातील दुष्काळ जाहीर, तर हेक्टरी मिळणार आता 27,500 रुपये. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण महाराष्ट्रातील 40 तालुक्यात घेरलेल्या भीषण दुष्काळाचा परिणाम कमी करण्यासाठी राज्य सरकारने सर्वसमावेश मदत पॅकेज अनावर केल्या. 29 फेब्रुवारी 2024 रोजी महसूल आणि वन विभागाच्या अंतर्गत घेतलेल्या निर्णयाचे उद्दिष्ट या शेतकऱ्यांच्या पिकावरती दीर्घकाळ कोरड्या पडल्याने प्रतिकूल आणि परिणाम झाला अशा शेतकऱ्यांना अत्यावश्यक आर्थिक सहाय्य मदत करणे आहे. महाराष्ट्र सरकारने बारकाईने दुष्काळग्रस्त घोषित केलेल्या 40 तालुक्यात ओळखले आहे. या प्रदेशामध्ये पुरेशा पावसाच्या अभावी कृषी उत्पादन लक्षणीय <clears throat> घट झाले आहे, ज्यामुळे शेतकरी अनिश्चित परिस्थिती आहे. राज्य प्रशासनाने परिस्थितीची गंभीरतेची दखल घेतली आहे आणि शेतकरी <clears throat> समुदायाच्या तात्काळ गरजा पूर्ण करण्यासाठी तयार केलेल्या आर्थिक मदत पॅकेजसह <clears throat> त्वरित प्रतिसाद दिला आहे. पीक नुकसानीसाठी आर्थिक मदत पाहूया आपण. दुष्काळामुळे पिकाचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांची भरपाई देण्यासाठी सरकारने मदत पॅकेज अंतर्गत भारी निधीची तरतूद केली आहे. निविष्ट अनुदान, नुकसानीसाठी अनुदान नावाची ही आर्थिक मदत बाधित तालुक्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट जमा होणार आहे. थेट आर्थिक मदत देण्याचा निर्णय शेतकऱ्यांच्या भेडसावणाऱ्या अडचणीत ओळखतो आणि दुष्काळामुळे लादलेला आर्थिक भार कमी करण्याचे उद्दिष्ट आहे. आर्थिक सहाय्य देऊन सरकार शेतकऱ्यांच्या तात्काळ आर्थिक दान सहन करण्यास आणि पुढील कृषी हंगामासाठी तयारी करण्यास सक्षम करेल अशी आशा आहे. वितरण प्रक्रियेत पारदर्शक आणि निष्पक्षता सुनिश्चितता करण्यासाठी सरकारने लाभार्थीसाठी स्पष्ट पात्रता निकष तयार केले आहे. नियुक्त 40 तालुक्यातील दुष्काळामुळे पिकांचे लक्षणीय नुकसान झालेल्या शेतकरी आर्थिक मदत मिळण्यासाठी पात्र असतील. महसूल विभाग, स्थानिक अधिकारी आणि कृषी विस्तार अधिकाऱ्याच्या समन्वयाने बाधित क्षेत्र आणि पिकांच्या नुकसानीचे सर्वसमावेश मूल्यांकन करेल. ही मूल्यांकन वैयक्तिक शेतकऱ्यांना पुरविल्या जाणाऱ्या मदतीचे प्रमाण ठरवण्यासाठी आधार तयार करेल. एकदा मूल्यांकन पूर्ण झाल्यानंतर निधी थेट पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हस्तांतरित केले जाईल. सरकारचे व्यवस्थित आणि कार्यक्षम वितरण प्रक्रियेत आश्वासन दिले आहे. नोकरशाहीतील अडथळे कमी करणे आणि आर्थिक सहाय्य वेळेवरती वितरित करणे सुनिश्चित करणे. शेतकऱ्यांचे सक्षमीकरण, शेतीतील बळकटीकरण. मदत पॅकेज हा केवळ अल्पकालीन उपाय नसून राज्यातील कृषी क्षेत्रातील धोरणात्मक गुंतवणूक आहे आणि संकटकाळातील शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य देऊन त्यांना सक्षमीकरण बळवणे व भविष्यातील हवामान संबंधित आव्हानांना सामोरे जाण्याची त्यांची लवचिकता वाढवणे हे सरकारचे उद्दिष्ट आहे. मदत पॅकेज महाराष्ट्रातील ग्रामीण अर्थव्यवस्थेचा कणा असलेल्या शेतकऱ्यांच्या सामुदायिकच्या कल्याणाला प्राधान्य देण्याच्या सरकारच्या वचनबद्धतेला आधारित करते. शेतकऱ्यांच्या तात्काळ गरजा पूर्ण करून शेतीवरती अवलंबून असलेल्या लोकांच्या जीवनाचे रक्षण करणे आणि नागरिकांसाठी अन्न सुरक्षा सुनिश्चित करणे हे राज्यातील उद्दिष्ट आहे.
मदत पॅकेज तात्काळ दिलासा देत असताना सरकारने दुष्काळ आणि हवामान बदलाचा शेतीवरती होणारा परिणाम कमी करण्यासाठी दीर्घकालीन उपायाची गरज ओळखली आहे. येत्या काही महिन्यात राज्याने शाश्वत कृषी पद्धती जसे की जलसंधारण तंत्र, अवकर्षण प्रतिरोधक पीक वाण आणि प्रभावी सिंचन प्रणाली यांना प्रोत्साहन देण्यासाठी अतिरिक्त उपायाचे अनावरण करणे अपेक्षित आहे. कृषी लवचिकता वाढवण्यासाठी सक्रिय उपायासह आर्थिक सहाय्यातील जोड देऊन महाराष्ट्र सरकार भविष्यातील पर्यावरणातील आव्हान तोंड देण्यास सक्षम एक मजबूत आणि आश्वासीय कृषी परिस्थिती निर्माण करण्यास उद्दिष्ट ठेवते. 40 तालुक्यातील दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य देण्याचा महाराष्ट्र सरकारचा निर्णय कृषी समुदायाच्या हिताची रक्षण करण्यासाठी वचनबद्ध दर्शवितो. हे मदत पॅकेज शेतकऱ्यांना भेडसावणाऱ्या तत्काळ आर्थिक अडचणीस तोंड देत नाही, तर राज्यातील आर्थिक लवचिक आणि शाश्वत कृषी क्षेत्राचा पायाभरणी करते. हा व्हिडिओ इथं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, रामकृष्ण हरी.